आतमध्ये पहिलीच्या मुली, बाकीच्यांनी इथं थांबायचे, बाकीच्या मुली बाहेर या.
आणि हे त्या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू यांनी या ठिकाणी आवर्जून कोपेवरची जी शाळा आहे या शाळेसाठी बघा, या शाळेसाठी भेट देण्यासाठी यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी कसा असतो हे ते पाहण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सर्व पाहुणे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आता नुकतेच त्या ठिकाणी भोंगळे साहेब त्या ठिकाणी येणार आहेत, आपल्या कर्मयोगीचे त्या ठिकाणी मुख्य प्रमुख त्या ठिकाणी शेतकी अधिकारी येणार आहेत, MD साहेब त्या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या कर्मयोगीचे या ठिकाणी OS त्या ठिकाणी त्या काळे साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांची मिटिंग संपली की त्या ठिकाणी ते येतील, पण तोपर्यंत त्या ठिकाणी आपण कार्यक्रमाला त्या ठिकाणी सुरुवात करू. आपल्या शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार तुषार रंजनकर सर यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं असं मी त्यांना
समोर बघा.
पुढं त्यांना
माझं नाव सानिका राजेंद्र चव्हाण. मी आत्ता 60 दिवस होतील 2 दिवसात शिकवते ह्या मुलांना. आमची शाळा 24 डिसेंबरला भरली. पहिल्या दिवशी पण मुलांची गर्दी फार होती आणि गंमत म्हणजे अशी की ही संख्या आजपर्यंत तेवढी राहिली, काही काही जण गेली पण संख्या तशी जास्तच आहे. तर आज गॅदरिंग एवढा दिवस झालं शिकवतोय आम्ही, मुलं पण शिकतात आणि इथला अनुभव खरंच खूप छान होता. मला इथं शिकवायची संधी बापूंमुळे भेटली. सरांनी पण कॉन्टॅक्ट केला आणि खरंच ही संधी मिळवणं माझ्यासाठी खूप असं भारी होतं, कारण इथला अनुभव खरंच खूप वेगळा आहे. शिकवणं, मुलांसोबत कनेक्ट होणं जास्त महत्त्वाचं असतं की आपण शिक्षक होतो म्हणजे एवढंच नसतं की आपण शिकवून जायचं, फक्त दोन शब्द शिकवले की झालं असं नसतं, तर मुलांसोबत कनेक्ट पण करता आलं पाहिजे. आणि आमचा बॉन्ड पण खूप छान झाला आणि मुलं पण खरंच खूप छान आहेत स्वभावाने पण आणि शिक्षणात पण, सगळी शिकतात. आणि काही काहींना येत नाही तर ते सांगतात आम्हाला, अजिबात अशी मोठी मुलं आहेत की आम्हाला येत नाही, आम्ही कसं सांगू, जसे की ती त्यांच्या गावी असतील त्या शाळेत सांगायला डगमगतात, पण आमच्यापाशी खरंच खूप फ्रीली बोलतात मुलं आणि त्यांना जी अडचण आहे ती विचारतात आणि आम्ही पण त्या अडचणी सोडवायचा प्रयत्न करतो. आता मध्ये 1 तारखेला बालसमारोह झाला, तर त्यात ह्या शाळेतली पण मुलं आम्ही घेऊन गेलतो, तर तिथं देखील 2 मुलींनी कविता म्हणल्या, अजून डान्स पण केल्या खूप मुलींनी. आणि तिथल्या सगळ्याच सरांनी खूप कौतुक केलं ह्या शाळेचं की खरंच ह्या मुलांच्या अंगात कला आहे आणि ती सादर पण करण्याची त्यांची हिंमत आहे की घाबरत नाहीत काय नाहीत. एवढी माणसं होती, एवढी मुलं होती वेगळ्या शाळेतली आलेली, पण अजिबात घाबरली नाहीत. तिथं स्टेजवर जाऊन परफॉर्म केलं प्रत्येक गोष्टी आणि व्यवस्थित केल्या. तर ही मुलं खरंच शिक्षणाबद्दल शिक्षणाच्या बाबतीत त्यांच्यात खंड पडू नये म्हणून ही शाळा सुरू केली आणि खरंच ही कल्पना खूपच सुंदर आहे. ह्या मुलांचं नुकसान होत नाही, खंड पडत नाही शिक्षणात, शिक्षणाची सवय राहते त्यांना. आणि हा अनुभव माझ्यासाठी खरंच वेगळा होता आणि छान होता. Thank you.
शिक्षिका दोघी आणि सर्व विद्यार्थी, तुम्हाला आता सगळ्यांना छान पद्धतीनं मागच्या वर्षी आम्ही आलो होतो, खूप छान तुम्ही सगळ्यांनी छान डान्स केले होते, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी बोराटे सरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी.
हा, या ठिकाणी आपल्याला पहिलं गीत सुरू करतोय आपण.
संचलित कोपेवरची शाळा हा अभ्यासक्रम या ठिकाणी बिजवणी कारखान्यावरती राबवला जातो आहे आणि खास करून या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतलं अशा या मॅडम या ठिकाणी आपल्यासोबत चर्चेला आहेत. त्या मॅडमकडनंच आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. मॅडम, आपलं नाव काय आहे आणि तुम्ही जे या ठिकाणी शिकवत आहात ते शिकवत असताना काय काय अनुभव आले ते आम्हाला अनुभव सांगायचे.
माझं नाव सानिका चव्हाण.
एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित वर्ष तिसरे कोपीवरची शाळा या शाळेचा उपक्रम राबवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले त्या सर्वांचीच आपण या ठिकाणी चर्चा करण्यासाठी कोपीवरच्या शाळेसाठी बिजवडी कारखान्यावरती आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी या शाळेवरती लहान लहान मुलांना ज्यांनी शिकवण्याचं काम केलं अशा मॅडम सोबत आपण चर्चा करणार आहोत. मॅडम नमस्कार, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही या मुलांना शिकवत असताना काय अनुभव आले ते थोडक्यात सांगायचे.
माझं नाव सानिका चव्हाण आहे. माझी 12वी झाली, मी तयारी करते. तर कोपीवरची शाळा आमची 24 डिसेंबरला भरली आणि पहिला दिवस असा होता, पहिल्यांदा आम्ही आलो, मुलांची आमची ओळख नव्हती, काय नव्हती, पहिल्यांदाच आमचे चेहरे बघत होते ते. पण त्याच दिवशी आमचा एक बॉन्ड तयार झाला. मुलांनी येऊन स्वतः आमच्याशी संपर्क केला की बाबा तुम्ही आम्हाला शिकवणार आहात का, तुमचं नाव काय, आम्हाला त्यांनी मुलांनी विचारलं. आणि पहिल्या दिवसापासूनच म्हणजे मुलांचा आणि आमचा बॉन्ड तयार होत गेला. दुसऱ्या दिवशी आमची शाळा, पहिल्या दिवशी तर सत्कार झाले, दुसऱ्या दिवशी खरी शाळा भरली. आम्ही आलो, आम्हाला सरांनी घरं दाखवलेली त्यांची कोपीवरची. आम्ही प्रत्यक्ष आम्ही दोघी कोपींवरती जाऊन मुलांना घेऊन इथं शाळेमध्ये बसवत होतो. तर पहिल्या दिवशी आम्ही परिचय घेतला त्यांचा आणि मुलांना विचारलं तुम्हाला बाबा येतं का, काय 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 येतं तुम्हाला. त्यांनी सांगितलं, त्यांचे वीक पॉईंट्स आम्हाला सांगितले. मग आम्ही दोघींनी असं ठरवलं की ज्यांना बेसिक येतंय त्यांचा ग्रुप आपण वेगळा करूयात, ज्यांना एक्स्ट्रीम येते त्यांचा ग्रुप वेगळा करू आणि ज्यांना बेसिक पण येत नाही त्यांचा ग्रुप वेगळा करू. मग आम्ही दोघींनी ठरवलं. मग आम्ही असे ग्रुप पाडले. मग शिकवताना आम्ही बेसिक, ज्यांना बेसिक येतं त्यांना थोडंसं लेवल अप, ज्यांना एक्स्ट्रीम येतं त्यांना थोडं लेवल अप आणि ज्यांना काहीच येत नाही त्यांना बेसिक पासून असं शिकवायला सुरू केलं. आणि आता आज 57 दिवस झाले आम्हाला शिकवून. अनुभव खूपच छान होता. काहीतरी नवीन करायला मिळालं. एक जनजागृती केली आम्ही की ह्या मुलांना शिक्षणात यांच्यात खंडच पडू नये, कारण ऊसतोडीसाठी येतात ही मुलं, त्यांच्या शाळा गावाकडच असतात, त्यांचं शिक्षण राहतं, सगळं राहतं, दिवसभर ऊस तोडतात, मग शाळेचं काही त्यांना शिक्षणात खंड पडतो ना एवढे दिवस आल्यामुळं. मग ही कल्पना जी होती ती खरंच खूप छान अशी मला वाटली आणि इथं संधी मिळाली मला एक शिक्षिका म्हणून काम करायची, मला छान वाटते.
शाळा म्हटल्याच्या नंतर भली मोठी इमारत, स्वच्छता, सर्व एका ड्रेसचे विद्यार्थी असतात, परंतु तुम्ही आज कोपीवरची शाळा शिकवण्यासाठी इथं आला होता. काय वाटलं म्हणजे नेमकं कोपीवरच्या शाळेमध्ये आणि त्या शाळेमध्ये काय फरक वाटतो का?
हा, फरक तर आहे, कारण त्या शाळेत शिस्त खूप असते. ह्या शाळेत आता पहिल्यांदाच आलो, ह्या मुलांना शाळेत एवढं काही म्हणजे शाळा जास्त झालेली नाही त्यांची, जात नाहीत जास्त जास्त काळ इकडं ऊस तोडण्यासाठी येतात, त्याच्यामुळं फरक आहे. त्या शाळेत ज्या मुलांना शिस्त असते रेग्युलरली. इथं फक्त 2 तास येतात मुलं. मग तिथून सुरुवात करावी लागली आम्हाला की शिस्त देण्यापासून सगळं. आणि स्वच्छताचं म्हणायला गेलं तर इथं आम्ही पण स्वच्छता करायचो. आलं की पहिलं हे हातरायचो आम्ही, मग झाडू मारायचा, आतली रूम पण साफ करायचो. आतल्या रूममध्ये लहान मुलं म्हणजे बेसिक ज्यांना काहीच येत नाही ती अशी बसवायचो. बाहेर ज्यांना थोडंफार तरी येतं त्यांना बसून मग आम्ही शिस्त लावलीच मुलांना.
आता ही जी मुलं आहेत तर यांना जे बाराखडे असेल किंवा एक दोन असतील, इंग्रजी विषयामधले 1 2 3 4 अल्फाबेटिकल असतील, तर ह्याच्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागली का तर त्याच्या थोडंसं पुढचं शिक्षण असं?
नाही नाही, कारण काही काही मुलं मोठी आहेत, म्हणजे 8वीपर्यंत शाळा आहे, पण 8वीतल्या मुलाला पण बेसिक येत नाही. आम्हाला ते पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी समजलं, कारण आम्ही ओळख करून घेतलेली त्यांची, ग्रुप पाडलेलं. मग आम्हाला त्या दिवशी समजलं की मोठी मुलं आहेत पण त्यांना अजून बेसिक नाही येत. तर 8वीच्या मुलाला पण आम्ही ABCD शिकवायला सुरुवात केली बेसिक पासून सगळं.
आणि ह्या मुलांना तुम्ही शिकवत असताना म्हणजे किती कसरत घ्यावी लागली किंवा त्यांना शिकवत असताना आठवीच्या मुलांना विशेष करून शिकवत असताना तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारची टिक्ट वापरली त्यांना ते आत्मसात करण्यासाठी?
ठीक जर म्हणायला गेलं तर आता 8वीची मुलं मोठी, त्यांना सांगितलं की कळतं, म्हणजे लहान मुलांसारखं नसतं की बाबा असं करायचं तरी ते करतात, पण मोठ्या मुलांचं ऐकतात मोठी मुलं. तर पहिल्यांदा त्यांना ABCD पासून अक्षरांची ओळख इथून आम्ही स्टार्ट केलंय. मग पहिल्या दिवशी काय केलं की आम्ही ABCD त्यांना लिहून दिली की बाबा तुम्ही हे पेज भरून आणा. मग 2-3 वेळा आम्ही रोज म्हणून घेतो ABCD. मग आता त्यांची आणि अक्षरांची ओळख झालेली आहे.
मॅडम,
कोपेवरच्या शाळेमध्ये जास्त डेव्हलपमेंट होण्यासाठी अजून काय काय त्याच्यामध्ये व्हावं असं बदल घडावा असं तुम्हाला वाटतं?
मला बदल कोपीवरच्या शाळेच्या मुलांसाठी बदल म्हणजे आत्ता आम्ही शिकतोय म्हणजे शिकवतोय ना, तर प्रत्येक गोष्टी होत आहेत तिथं. पण मला असं वाटतं की मुलांसाठी म्हणजे आत्ता फक्त एकच रूम आहे, तर 2 कंपार्टमेंट केले तरी पण आम्हाला शिकवता येईल आणि आम्ही दोघीच असतो शिकवायला. तर आणि 8वीपर्यंतची मुलं आहेत, तर मग शिकवताना थोड्या अडचणी येतात आम्हाला, बाहेरचा गोंधळ येत असतो, तर त्या गोष्टी थोड्याशा अडचण निर्माण करतात. बाकीचं तर छानच आहे, पण गोंधळाचं फक्त.
जिल्हा परिषद असेल किंवा म्हणजे प्रायव्हेट शाळा असतील, त्या शाळेमध्ये जे शिक्षक असतात त्या शाळेमध्ये जर विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हटलं तर सहजासहजी कुणीही शिक्षक उपलब्ध होऊ शकतो. परंतु अशा कोपीवरती येऊन इथं शिकवायचं म्हटलं तर कुठलंही धाडस कुणी करत नाही, परंतु तुम्ही धाडस केले. सुरुवातीला तुम्हाला काही वाईट अनुभव आला का? एखादा वाईट अनुभव किंवा चांगला अनुभव?